ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची अ, शिरूर तालुक्यातील शृंगारवाडी या ठिकाणी जाहीर सभेचे आयोजन ओबीसी समाज बांधवांकडून केलेलं आहे. राज्य सरकारनं मराठा समाजासंदर्भातला हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि त्याचा जीआर काढला आणि या जीआर नंतर आता ओबीसी समाज बांधव देखील रस्त्यावर उतरताना पाहायला मिळतात. त्यांची सभा पार पाडणार आहे, सभेचे स्वरूप कसं असणार आहे विचारून घेणार आहे. काय सांगाल, त्यांची सभा पार पडते तुमच्या तालुक्यामध्ये, इथं कशा पद्धतीने सभा असणार आहे, सभेचं स्वरूप काय असणार आहे, वेळ काय असणार आहे, ठिकाण काय असणार आहे?
दिनांक बारा वार शुक्रवार या दिवशी महाराष्ट्राचे संघर्ष योद्धे आदरणीय लक्ष्मण हाके साहेब
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यांच्या सभेचं आयोजन केलेलं आहे. कारण जो महाराष्ट्र शासनाने जो चुकीचा जीआर दिलेला आहे, ओबीसीच्या ज्या हिता हिता हिताचं जे आरक्षण आहे ते कुणीतरी येऊन हिसकून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षापासून आदरणीय हाके साहेब या ओबीसीच्या प्रश्नासाठी न्याय हक्कासाठी लढतात आणि हा जीआर रद्द करण्यासाठी उद्याची महासभा गेवराई तालुका व शिरूर तालुका याच्या बाउंड्रीवर शिंगारवाडी फाटा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या सभेचं आयोजन नियोजन फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथं कमीत कमी चार ते पाच लाख लोक या सभेला येणार आहेत.
नक्कीच काय सांगाल, ओबीसी समाज बांधवांचा मेळावा पार पडतोय, मराठा समाजाचं हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि जीआर काढल्यानंतर रस्त्यावर उतरताना पाहायला मिळतात.
नक्कीच आपण म्हणताय ते बरोबर आहे. या महाराष्ट्रामध्ये जो काही संघर्ष चालू आहे, खूप दिवसापासून हा संघर्ष चालू आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष काही लोक लावण्याचा प्रयत्न करतात, पण नक्कीच कालचा जो जीआर आहे त्या जी आरबद्दल ही होणारी सभा आहे या ठिकाणी आदरणीय आमचे नेते लक्ष्मण हाके साहेब या ठिकाणी जो समस्त ओबीसी बांधव आहे, ओबीसी म्हणजे दीन दळीब गरीब या लोकांसाठी हा मेळावा, यातून आदरणीय हाके साहेब आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत आणि तो जे आदेश देतील आम्हाला त्याप्रमाणे आम्ही सर्व गेवराई तालुका ओबीसी समाज असेल, शिरूर तालुका असेल, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक काम करणार आहेत. आणि अजून एक मला सांगायचं की आपण सोशल मीडियावरती जे सध्या चालू आहे, आता मी ते एक बॅनरचं प्रकरण बघितलं धारूर तालुक्यामधलं, ते खूप म्हणजे हे ठीक आहे, मराठा मोठा भाऊ आहे ही गोष्ट ओबीसी समाज पण मान्यच करतोय, पण काही मांडगुळ प्रवृत्तीचे लोक असे आहेत ना प्रत्येक समाजामध्ये, मी असं म्हणत नाही की मराठा समाजामध्ये आहेत, ओबीसी समाजामध्ये पण असे लोक आहेत ना की ते लोक काहीतरी सोशल मीडिया असेल किंवा काहीतरी बॅनरबाजी असेल, बॅनरबाजीवरती कोणाला तरी काहीतरी उल्लेख करायचा आणि यातून जातीवराचा भडका कसा होईल ह्याचा काही प्रयत्न होतो. तर अशा लोकांना दोन्ही समाजांनी पण समज दिली पाहिजे आणि अशा लोकांना शांत केलं पाहिजे. त्वरित अशा लोकांना बाहेर काढून पोलीस प्रशासनाच्या हवाले करून यांना कडक शासन केलं पाहिजे. शेवटी बघा, लढाई संघर्षाची आहे, संविधानिक लढाई आहे, संविधानामध्ये तुम्हाला अधिकार आहे. ओबीसी समाज लढतो, मराठा समाज पण लढतो, तो लढण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. संविधानिक भाषा प्रत्येकाने बोललीच पाहिजे, प्रत्येकाला आपल्या समाजाचा अभिमान असलाच पाहिजे आणि तो लढलाच पाहिजे, त्याचं काय दुमत असण्याचं काही कारण नाही. पण असं सोशल मीडियावरती महिलेवरती अपशब्द बोलणं किंवा घाण वक्तव्य करणं ही संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांची नाही, हे खूप वाईट वाटतं.
कसा कसा मेळावा असणार आहे? कारण मेळावा होतोय, कसं मेळाव्याचं स्वरूप असणार आहे, काय असणार आहे?
हा ओबीसी समाजाचा एक महाएल्गार मेळावा म्हणून इथं आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी जिल्हाभरातून नाही तर या दोन तीन जिल्ह्यातून बीड, एकूण अहमदनगर, अहिल्यानगर, जालना या जिल्ह्यातून या सभेला लोक उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे प्रचंड असा मोठा प्र माननीय ओबीसीचे संघर्ष योद्धे माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा होत आहे आणि त्यामुळे या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आमच्या ओबीसी बांधवाच्या वतीनं आम्ही वारंवार आवाहन करत आहोत. परंतु याच गेवराई तालुक्यामध्ये गेल्या गेल्या काही दिवसापासून एक पंधरा वीस दिवसापासून आमचे पंडित विद्यमान आमदार हे आमच्या हाके साहेबावर टीका करतात आणि जाणीवपूर्वक गेवराई तालुक्यामध्ये जातीय सलोखा बिघडण्याचं काम करतायत. आता त्यांनी काय केलं की आमचे संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके सरावर स्वान म्हणून एक जातीवाचक शब्द वापरले, काही हे स्टिक डॉग म्हणून असे बोलले आणि त्यानंतर ते पुन्हा नंतर ते काय म्हणले की बाबा आता आमचा बंजारा समाजाला एसटीत पाठिंबा आहे, पुन्हा म्हणले की धनगर बांधवाला एसटीत पाठिंबा आहे, आम्हाला सगळ्यांनी मतदान केलं, असे म्हणजे ते एक एका मतावर ठाम नाहीत, ते असं घुमजाव करतायत. परंतु आज बंजारा समाजाला ते एसटीमध्ये पाठिंबा देतात. आज जे आमचा बंजारा बांधव आहे आज कोणत्या प्रवर्गामध्ये ओबीसी मध्ये आहे, परंतु आज आमचं ओबीसीचं आरक्षण आज धनगर बांधव कसं आहे ओबीसी प्रवर्गामध्येच आहे. त्यांना उद्या एसटीत आरक्षण भेटावं ती लढाई त्यांची ती लढते, त्यांना भेटन, त्याला पाठिंबा भेटन, तो उद्याचा प्रश्न आहे. उद्या त्यांना काय व्हायचंय काय नाही, एसटीचं आरक्षण भेटायचं ते उद्याच आहे.
सभा सभा कशी होईल?
परंतु परंतु आज जे आमचे ओबीसीचे झोपडं उद्ध्वस्त व्हायला लागले त्याला हे विद्यमान आमदार साहेब हे पंडित साहेब कुठं पाठिंबा द्यायला तयार आहेत? आमच्या ओबीसीची भाषा बोलायला तयार नाहीत. ते जरांग्याच्या व्यासपीठावर जातात, जरांग्याला मदत पुरवितात, जरांग्याला पैसे पुरवितात, जरांग्याला गाड्या पुरवितात. परंतु आज आमचे ओबीसीचे मेळावे सभे होत असताना आम्हाला कुठली मदत नाही, आमच्याकडे दुय्यम वागणूक आहे आमचे मतं घेऊन. आज जर ओबीसी समाजाने त्यांना मतं दिली नसते तर आज या गेवराई तालुक्याचे ते आमदार झाले नसते. स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी अमरसिंह पंडित साहेबांना कमळाच्या फुलाचं तिकीट देऊन विधानसभेवर पाठविलं. त्या पंचवीस वर्षानंतर त्यांना जो गुलाल लागला ते आज पंकजा ताईमुळेच लागला, या महायुतीचे उमेदवार असल्यामुळे लागला. त्या माध्यमातून मी असंच सांगतो की बापानंतर लेकीनच त्यांना गुलाल लावला, त्यामुळे त्यांनी आमच्या ओबीसी समाजाविषयी जी द्वेष भावना आहे ही थोडी कमी करावी.
मला मला एक विचार मला एक विचारायचं तुम्हाला सर्वांनाच, जे लक्ष्मण हाके सुरुवातीला संवैधानिक भाषा बोलत होते ते लक्ष्मण आता हाके आता दांडक्याची आणि काट्याची भाषा बोलतात. नवनाथ वाघमारे काल एका सभेमध्ये निजामांच्या अवलादी म्हटले मराठ्यांना, हे कितपत योग्य आहे? ठीक आहे, म- मनोज जरांगे पाटलांबद्दल देखील काही अ, गोष्टी समोर आल्या असतील किंवा लक्ष्मण हाकेंबद्दल काही गोष्टी समोर आल्या. सगळ्यांनी संवैधानिक भाषा बोलली पाहिजे का अशीच भाषा बोलली पाहिजे?
सगळ्यांनीच संविधान भाषा संविधानिक भाषा बोलली पाहिजे आणि अशा असंविधानिक भाषेवर एकमेकाविषयी टीका टिप्पणी नाही केली पाहिजे, हे आमचंही मत आहे. परंतु स आज आमचे संघर्ष होते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर गेले दोन तीन वर्षापासून संविधानाव्यतिरिक्त कुठलीही भाषा बोललेली नाहीत, ते संविधानाच्या चौकटीतलीच भाषा बोलतात. परंतु त्यांच्यावर टीका करणारे लोक असंविधानिक भाषेत टीका करतात. जरांगे पाटील असंविधानिक बोलतात, ते नेहमीच मुख्यमंत्र्याची सुद्धा I M I काढतात. तर सामान्य जनतेचं काय? ते तर लक्ष्मण हाके सरासारखे होणार, बाकीचे होते ते म्हणजे कुणी चिरकुट चांगले, कुणी आमकाय, कुणाच्या मुख्यमंत्र्यावर बी वेडवाकडं बोलतात. तशी यांची जी दांडक्याची भाषा आहे ही दांडक्याची भाषा यांनी केलेली नव्हती. यांनी बीडच्या सभेमध्ये सांगितलं होतं की बाबा जसे तुम्ही मराठा समाजाला पाठिंबा दिला आणि तुम्ही मोठमोठे कटआउट लावले, तशा पद्धतीचं तुम्हाला ओबीसी बांधवांनी मतदान केलेलं आहे, अठरा पगड जातीने मतदान केलेलं आहे. त्या अठरा पगड जातीचा सुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे, त्यांच्या हक्क अधिकाराची सुद्धा तुम्हाला जाणीव असली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं. तुम्ही जर त्यांची जाणीव करणार असाल आणि एकाच समाजाची जर बाजू घेणार असाल तर उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये जर तुम्ही ओबीसी बांधवांच्या वाड्या वस्त्यावर गेलात, ओबीसी बांधवांच्या गावात गेलात तर ते तुम्हाला दांडकं घेऊन विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी त्यांची भाषा होती. ही थोडीच असंवैधानिक होती.
सभेचं आयोजन केलंय, जी आर निघाल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक होतोय. सभेचं स्वरूप काय असणार आहे आणि समाज बांधवांना आव्हान काय असणार आहे थोडक्यात?
समाज बांधवांना एवढंच आव्हान असेल, सर्वांनी लाखोच्या संख्येत हजर राहायचं आणि ओबीसीची एकजूट दाखवायची. जे आता मराठा समाजाने आंदोलन केलं त्यांना जी आर दिला सरकारने, आमचा त्याला विरोध नाही, सरकारने त्यांना आणखी जी आर द्यावा, आमचं एवढंच म्हणणं आहे. तुम्ही ओबीसीचं देऊ नका, तुम्ही त्यांना सेपरेट त्यांचं ताट त्यांना सेपरेट द्या, आमचं आम्हाला राहू द्या. हे म्हणूनच आम्ही हा ओबीसी बचाव जे महाएल्गार मेळावा आहे आज Shringarwadi फाटा येथे, हा लाखोच्या संख्येत होणार आहे आणि सर्वांनीच परभणीच ओबीसीचे मोरख्या प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब असतील, नवनाथाबा वाघमारे असतील, बजरंग तात्या खटके असतील, मंगेशजी ससने असतील, आम्ही सर्वांनाच आमंत्रित केलेलं आहे ओबीसीच्या नेत्यांना.
सर्वच जण येणार आहेत आणि समाजाने हे लाखोच्या संख्येने उपस्थित राहावा एवढीच सकल शिरूर आणि गेवराई तालुक्याच्या ओबीसी समाजाच्या वतीने मी आवाहन करतोय.
कसं काय आव्हान असणार आहे ओबीसी समाज बांधवांना तुमचं?
की हा न भूतो न भविष्यती असा हा ओबीसीचा मेळावा या ठिकाणी होत आहे. तरी जसे जरांगे पाटील म्हणतात की आमच्या मुलाबाळा बाळासाठी, तसं मी ओबीसीच्या सर्व ओबीसी बांधवांना सांगू इच्छितो की तुम्हालाही मुलं बाळ आहे. जर मुलाबाळाचं जर भविष्य तुम्हाला चांगलं ठेवायचं असेल आणि तुमचं ओबीसीचं जे आरक्षण आहे गेलेलं ते जर पुन्हा टिकायचं असेल, हा जी आर वगैरे जर रद्द करायचा असेल तर तुम्ही लाखाच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो पाहिजे, असं आव्हान मी ओबीसी समाजांना करू इच्छितो.
नक्कीच अ, व- लक्ष्मण हाके यांचा गेवराई आणि शिरूरच्या ज्या हद्दीवरती आहे Shringarwadi म्हणून त्या फाट्यावरती मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यासाठी लाखो समाज बांधवांना उपस्थित राहावं, जेणेकरून तो जी आर रद्द करता येईल, सरकारवर दबाव टाकतील असं यांचं म्हणणं आहे. नक्कीच कसा मेळावा पार पडतो, लक्ष्मण हाके मेळाव्यामध्ये नेमके काय बोलतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास योगेश काशीद, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.